छत्रपती संभाजीनगर जिल्हा नियोजन समिती बैठक, पालकमंत्री संजय शिरसाट अध्यक्षस्थानी, तर अंबादास दानवेंकडून अतिरिक्त निधीची मागणी. लांगुल चालन करण्याची उद्धव ठाकरेंची भूमिका, मतांसाठी काँग्रेसची परंपरा अवलंबलेले पाहून दुःख होते, देवेंद्र फडणवीसांची उद्धव ठाकरेंवर टीका. साहित्य अकादमीच्या पुरस्कार प्रक्रियेत बदल, लेखक प्रशासकांकडून पहिल्यांदाच मागवली पुस्तके अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत पाठवता येणार. लोकांनी मनसेला मतदान केले पण ते आपल्यापर्यंत पोहोचले नाही, राज ठाकरे यांच्या निवडणूक निकालावर प्रश्नचिन्ह, ईव्हीएमवर व्यक्त केला संशय. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरण, फॉरेन्सिक अहवाल जाहीर करत गोपनीयतेचा भंग, अक्षय शिंदेच्या वकिलांची शिंदे गटातील नेत्याला मंत्र्यांना नोटीस. धनंजय मुंडेंविरोधात सुरेश धस आक्रमक, डीपीडीसी बैठकीत अजित पवारांना दिला पुराव्यांचा पेन ड्राईव्ह, आता पुढे काय होणार याकडे सर्वांचंच लक्ष. अजित पवार धनंजय मुंडेच्या पाठीशी ठाम, संतोष देशमुख खून प्रकरणात आरोप करणारे सुरेश धस प्रकाश सोळंकेंना डीपीडीसी मधून वगळले. बीड जिल्ह्यात बदल झाला पाहिजे, धनंजय मुंडेंना शेजारी बसवून अजित पवारांची नेत्यांना तंबी, म्हणाले गुन्हेगारी प्रवृत्तीला थारा देणार नाही. बीड जिल्हा नियोजित समितीच्या बैठकीआधी सुप्रिया सुळे आक्रमक, देशमुख हत्या प्रकरण पीक विमा हार्वेस्टरवर चर्चा करण्याची मागणी. जालना जळगाव रेल्वे मार्गासाठी भूसंपादनाची कारवाई सुरू, भोकरदन शहरासह तालुक्यातील सोळा गावातील एकशे अठ्ठ्याऐंशी हेक्टर जमीन होणार अधिग्रहित. समाज कल्याण विभागात मोठी घोषणा, राज्यात पंचवीस हजार विद्यार्थ्यांसाठी नवीन वसतिगृहे होणार, मंत्री शिरसाट यांची माहिती. राज ठाकरेंनी केली चंद्रकांत पाटलांची नक्कल, भेटीचा किस्सा सांगत म्हणाले, मी अक्रोड ठेवले होते का जे त्यांनी फोडून दाखवले. बीड जिल्ह्याला स्वच्छ करायचे असेल तर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊन सुरुवात करावी लागेल, विजय वडेट्टीवारांचा अजितदादांना सल्ला. शेअर ट्रेडिंगच्या नावाखाली महिलेची फसवणूक, व्हॉट्सअप ग्रुपद्वारे विश्वास संपादन करून बत्तीस लाखांना गंडा, विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कंपनी संचालकाची मोठी कारवाई, पत्नीला खात्यातून पत्नीच्या खात्यातून वर्ग केले पावणे दोन कोटी रुपये, येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
लाडकी बहीण योजनेत मोठा गैरव्यवहार, भुजबळांचा सरकारला घरचा आहेर, म्हणाले पात्र महिलांचा लाभ घ्या, अपात्रतांकडून वसुली करू नका, भुजबळ. महात्मा गांधींच्या विचारांची आजही देशाला गरज, खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या नैतिकतेची लढाई ठामपणे लढण्याचे आव्हान. काळ्या जादूच्या नावाने पुण्यातील ज्येष्ठ महिलेची एकोणतीस लाखांची फसवणूक, तोतया महाराजांविरोधात चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. फुरसुंगीमध्ये भरधाव कंटेनरची कारला धडक, मोबाईल दुकानदाराचा जागीच मृत्यू, तर कंटेनर चालकावर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. छत्रपती संभाजी महाराजांनी इतिहासाच्या पानात नाही पण मनात तरी कधी लेझिम खेळली असेल, छावावर राज ठाकरेंची स्पष्ट केली भूमिका.